फर्स्ट टाइम आलो डी मार्टमध्ये. आम्ही रिलायन्स फ्रेशमध्ये जातो. मम्मी तर वैतागली आहे, मरणाची गर्दी आहे. तुम्हाला गर्दी दाखवतो.
तिकडं जायला लागलं. घेतली.
रविवार गर्दी आहे का कसली गर्दी आहे का माहीत, पण लय फालतू आहे.
ह्याला घेशील का?
का हा जा जाऊन ये. का हुआ बबुआ?
हो, हा पण शांत बसला आणि एका बाईला तर चक्कर येऊनच पडली.
हो बघितली.
बघितलीस ना? मेलो, मला पण चक्कर येऊन मी पडणार असं मला वाटलेलं, पण.
D-Mart फालतूचं कारण तेच नाही तर हे बघा, इथं आम्ही गव्हाचा पीठ घेतला आहे. बत्तीस रुपये तिथं प्राईज होती, पण समोरच्यानी त्या डीमार्टवाले जे असतात ना स्टाफ, त्यांनी ना हे बघा d-Mart चेंबूर, इथं काय लिहिलं बघा, शुगर. हां शुगर. आणि शुगरची शुगरची प्राईस किती आहे? Forty three. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही सर्व चाललो आहे डी मार्टला. बाबूसुद्धा आहे, बाबूसुद्धा तयारी झालेली आहे बाबूची, मम्मी पण आहे. आम्ही तर जातच असतो हर्षद आणि मी, मम्मी आमच्याबरोबर पहिल्यांदा येते आणि बाबूसुद्धा. आणि वर्ष झालं असेल बाबू झाल्यापासून गेलो नाही, ऑनलाईनच सर्व मागवतो सर्व गोष्टी. आता कुठं त्याला घेऊन जाणार? बाबू कुठं चालला? तर आता पोचलो आपण. बापरे, लाईन मरणाची आहे. बाबू कुठे आहे? चला आता जाऊया.
तिकडे वाटतं काकी.
सोनू कुठे काय करतो? गाडीत बसला? फर्स्ट टाइम आलो डी मार्टमध्ये. आम्ही रिलायन्स फ्रेशमध्ये जातो. मम्मी तर वैतागली आहे, मरणाची गर्दी आहे. तुम्हाला गर्दी दाखवतो.
तिकडं जायला लागलं.
बाबू बघा,
घेतली.
रविवार गर्दी आहे का कसली गर्दी आहे का माहीत, पण लय फालतू आहे.
ह्याला घेशील का?
का हा जा जाऊन ये. का हुआ बबुआ?
चकुल्या चकुल्या ए चकुल्या, तू वैतागला वैतागला माझ्या बच्ची. हा आले हे हे बघा, हे बघा याची नाटकं बघा, याची नाटकं बघा. कस कसं वाटतं? असं वाटत नाही तुला रेल्वे स्टेशनला आलीस तू विटीला?
मी बोलली ना आज रविवार असेल गर्दी असेल.
मम्मी तर गप्पच आहे. आ जत्रा नको ना आता. अगं फर्स्ट टाइम झालंय, आता परत नेक्स्ट टाइम होणार ना आता. तुला पा दे पाणी दे त्याला. तर भरपूर गर्दी आहे, जाम वैतागलेत सगळे. तर आता फटाफट करू आपण आणि डायरेक्ट घरी जाऊ, कारण की बराच उशीर दोन तीन तास झाला बाबूला काय दिलं नाही. तर आता जाऊ घरी जाऊ, चला. तर आत्ता चालू आहे आणि मम्मी सगळं सामान काढते आता, बघू शकता. सगळ्यात फालतू म्हणजे फालतू आहे d Mart. एवढी गर्दी असं वाटत होतं कुठल्या तरी रेल्वे स्टेशनवर आहे.
आपल्या हो आपल्या लोक
हा हर्षदा, हा सगळ्यात बेस्ट आपला रिलायन्स फ्रेश. हा चार पैसे जास्त जातात पण सगळं एकदम सिस्टमाइज.
हा
हे एक इकडे तेच हा बघ का थंड.
लोक जातात तिथे सर्व तिथूनच आणतात. आपली ना नाही आवडली.
बाबू आला, बाबू आला थंडा घ्यायला.
बाबूवाला सामान थंडे पहिला बा पाहिजे आम्हाला, थंडे ना. ॲक्च्युली तिकडे सगळं स्वस्त आहे बहुतेक, पण काय मतलब नाही गर्दी मरणाची.
भरपूर गर्दी,
साखर कशी भेटली?
जत्रेसारखी लोक होती ती.
साखर कशी भेटली?
साखर कशी अशी बाई?
त्रेचाळीस ना त्याच्यावर असेल ना काय.
त्रेचाळीस किलो. आणि आपल्या दुकानात कशी आहे इथं?
हा इथे फोर्टी थ्री आणि इकडं काहीतरी किती आहे ते
चौवेचाळीस ना काय काय माहिती, त्रेचाळीस तोच भाव आहे.
इथं पण तोच भाव आहे.
बे माझा आपलं फिफ्टी थ्रीला पडला.
बरं आहे ना
हम्म. बिल कुठे आहे अजून?
इथे म्हणजे स्वस्त काय पडतं
बिल?
आहे ना.
हे असे.
तिकडे मला तेच बिलच बघायचं आहे.
आणि हे घेतलंय रक्षाबंधनसाठी बाबूचा गिफ्ट पार्थवीला दिलेला. त्याच्यावर
इथून बाहेर पडावा.
कुठून त्या डीमार्टमधून.
मला असं वाटलं मला हे आता सर्व झेपल की नाही, एवढी गर्दी बघून चक्कर यायची पाळी आली.
हम्म.
म्हणून मी पटापट घ्यायला सुरुवात केली की एकदाच घेऊ आणि बाहेर निघूये. हो, हा पण शांत बसला आणि एका बाईला तर चक्कर येऊनच पडली.
हो बघितली.
बघितलीस ना? मेलो, मला पण चक्कर येऊन मी पडणार असं मला वाटलेलं, पण नाही.
तर आताच सगळं झालंय, सगळं सामान वगैरे वगैरे काढून. आणि सुरुवातीला मम्मी गेलेली, तर मम्मीला एक एकदम मम्मीला कशी सवय नाही ना गर्दीमध्ये, जास्त घरातनं बाहेरच नाही पडत, तर काय मन मुद्दाम घेऊन गेलो. तर मम्मीला पहिलं वाटलं की आज चक्कर बिक्कर येते काय, कारण की एक जण ऑलरेडी चक्कर येऊन बाई पडली होती. आणि बाबू पण बिचार एवढा स्ट्रॉंग की एवढा उशीर राहिला तो. आणि एकदम म्हणजे एकदम बोलायला गेला ना, सेम रेल्वे स्टेशनसारखं एकदम फालतू. म्हणून डीमार्ट आपला थमीलच थमील ह्याच्यामुळेच होता की डीमार्ट फालतू.
फालतू नाही बोलायचो, दुसरे लोक पण जातात.
मग तेच झालं. मग दुसरी लोक जातात म्हणून तर दुसरी लोक जातात, आपल्याला त्यांनीच तर प्रोत्साहित केलं ना, डीमार्टला जावा डीमार्टला जावा.
फालतू नाही बोलायचं.
घरातल्या माणसाने आपण चांगलं जात होतो ना.
हम्म.
हा कुठं जात होतो आपण?
रिलायन्स.
मग रिलायन्स चांगला आहे का नाही?
हो ना, सर्वात बेस्ट रिलायन्स आहे.
आहे का नाही? इकडं बघून बोल जरा.
हम्म. मी भरते सामान.
भरते सामान का चष्मा घातलास म्हणून? हा
हो ना, चष्मा घातले तर काय त्याच्यात.
चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर भेटतो अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये आणि लवकरच गावी पण जायचं आहे. Bye bye, take care. मग फालतूचं कारण तेच नाही तर हे बघा, इथं आम्ही गव्हाचा पीठ घेतलाय, बत्तीस रुपये तिथं प्राईज होती. पण समोरच्यानी त्या डीमार्टवाले जे असतात ना स्टाफ, त्यांनी ना हे बघा डीमार्ट चेंबूर, इथं काय लिहिलं बघा, शुगर. हां शुगर. आणि शुगरची शुगरची प्राईस किती आहे? फोर्टी थ्री फोर्टी थ्री आणि ते फोर्टी थ्रीमधनं नऊशे बत्तीस ग्रॅम आहे ना, तर चाळीस झाले ह्याचे शुगरची प्राईस लावली. म्हणजे बघा किती scam. ह्याच्यामुळेच डीमार्ट हा फालतू आहे. शक्यतो डीमार्टला जाणं टाळा आणि अशा चांगल्या ठिकाणी जावा जिथं म्हणजे गर्दी कमी असेल, प्रत्येक गोष्टी तुम्हाला बघता येतील. चार पैशाच्या भानगडीत पडू नका. आम्ही तर फर्स्ट टाईम गेलो, आज एवढ्या वर्ष आम्ही ऑनलाईन मागवतो, एवढ्या वर्ष आम्ही रिलायन्स फ्रेशमधनं मागवतोय दहा बारा वर्षापासून, विचार करा. तेव्हा तर लोक दुकाना बिकानमधनं घ्यायचे, त्याच्या आधीपासून कितीतरी वर्षापासून, म्हणजे जास्त करून लोक दुकान, आता तर लोक जायला लागले डीमार्ट मॉल बिल इकडे तेच रिलायन्स फ्रेश हे ते.
त्याच्यामुळे टाळा आणि अशा चांगल्या ठिकाणी जावा. नेक्स्ट टाइम तर आम्ही जाणार नाही अशा फालतू ठिकाणी. चला, तर हेच सांगायचं होतं. आपल्यासोबत झालाय scam, आपल्याला गंडवलंय त्या लोकांनी, तर त्याच्यामुळेच हा d Mart हा आपण थम्मीला फालतू म्हणून आणि स्कॅमर म्हणून टाकलाय. बाय.